मी प्राध्यापक Ajbe sir, Kota Mentors Academy, Karjat. 17 मार्चला दहावीची परीक्षा संपली आणि आज आपण सगळीकडे पाहतोय की ज्या विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली ती CET नीट जेईच्या प्रवेशासाठी पळतायत. अकॅडमी 2 लाख फी सांगतायत. स्कॉलरशिप आधी कल लक्षात घ्या आणि नंतरच प्रवेश घ्या. या फाउंडेशन बॅचची फी आमच्याकडे फक्त 5,000 रुपये आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो, कसल्याही भूलथापाला बळी न पडता अगोदर विद्यार्थ्याचे कल लक्षात घ्या आणि नंतरच अकॅडमीत प्रवेश घ्या. आम्हीही 15 मेपर्यंत फाउंडेशन घेऊन विद्यार्थ्याचा कल सांगणार आहोत आणि नंतरच CET नीट जेईला प्रवेश देणार आहोत. एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे आपण आहोत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी राज्यातील नव्हे तर संपूर्ण देशामध्ये मानाची असणारी महाराष्ट्र केसरी स्पर्धा या ठिकाणी पुन्हा एकदा होत आहे. आपण या मैदानावर आहोत. माझ्या पाठीमागं जर आपण या ठिकाणी पाहिलं तर महाराष्ट्र केसरी स्पर्धा जी 26 तारखेला अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे होणार आहे त्याची जोरदार तयारी या ठिकाणी सुरू आहे. आमदार रोहित पवार यांच्या पुढाकारातून ही कुस्ती स्पर्धा या ठिकाणी होणार आहे आणि या कुस्ती स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की समारोपाला स्वतः शरद पवार हे या कुस्ती स्पर्धेच्या समारोपाला उपस्थित राहणार आहेत आणि त्यामुळे एक आगळं वेगळं महत्त्व या कुस्ती स्पर्धेला प्राप्त झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अहिल्यानगर येथेच महाराष्ट्र जिल्हा नगर जिल्हा कुस्तीगीर संघ आणि महाराष्ट्र कुस्तीगीर संघ यांच्या वतीनं यापूर्वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. मात्र या कुस्ती स्पर्धेच्या मानाची आणि अंतिम कुस्ती जी झाली त्यामध्ये पृथ्वीराज मोहोळ आणि महेंद्र गायकवाड यांच्यातील कुस्ती स्पर्धा ही वादातीत ठरली. या निकालाचे तीव्र पडसाद आपण जर पाहिलं तर संपूर्ण देशभर उमटले आणि तिथेच या ठिकाणी दुसरी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा भरण्याचा निर्णय झाला आणि त्यानुसार अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे दिनांक 26 मार्चपासून ते 30 मार्च या कालावधीमध्ये दुसरी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पुन्हा एकदा या ठिकाणी भरणार आहे. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेची स्थापना 1953 साली कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ यांच्या माध्यमातून करण्यात आली होती आणि तेव्हापासून या स्पर्धेला एक वेगळं महत्त्व आहे आणि प्रत्येक वर्षी कुस्तीगीर परिषदेच्या वतीनंच या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र महाराष्ट्र कुस्तीगीर संघ हा देखील या ठिकाणी 2-3 वर्षापूर्वी मैदानात उतरला आणि त्यांनी या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन करण्यास सुरुवात केली आणि या दोन्ही संघामध्ये या ठिकाणी आता वाद आहे. हा प्रकरण न्यायालयामध्ये देखील गेलेला आहे आणि न्यायालयाने कुस्तीगीर संघाला मान्यता दिलेली आहे. या सर्व घडामोडीच्या पार्श्वभूमीवर कर्जत येथे होत असणारी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले आहे. 1000पेक्षा जास्त मल्ल या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुस्तीगीर संघाने या ठिकाणी महाराष्ट्रातील नामवंत पैलवानांना या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्यास बंदीची कारवाई करू अशा पद्धतीचं या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर आता उत्सुकता निर्माण झाली की सर्व पैलवान या स्पर्धेला सहभागी होणार का आणि ही कुस्ती स्पर्धा राजकीय आखाड्यानुसार आणि या ठिकाणी या आखाड्यानुसार या कर्जतमधील आखाड्यामध्ये आणि सर्वांनाच उत्सुकता या कुस्ती स्पर्धेविषयी निर्माण झाल्याचं आपल्याला पाहावे. गणेश जेवरे, अहिल्यानगर.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.